नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय काढला. या शासन निर्णयानुसार ही योजना महाराष्ट्रामध्ये राबवली जात आहे. काय आहे योजनेचा उद्देश आणि या योजनेसाठी लाभार्थी जे आहेत या लाभार्थीसाठी कोणत्या अटी आहेत, या योजनेसाठी अपात्रतेच्या कोणत्या अटी आहेत आणि या योजनेसाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असते याविषयी आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की महिलांचं आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध प्रकारच्या योजना राबवल्या जात आहेत. कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा मुख्य हेतू काय आहे, काय आहे उद्देश? तर पहिला उद्देश आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीची चालना देणं. दुसरं, त्यांची आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणं. तिसरं, राज्यातील स्वावलंबी महिलांना आत्मनिर्भर करणं. चौथं, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणं. पाचवं आहे महिला आणि त्याच्यावर अवलंबून असणारी जी मुलं आहेत त्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणं. हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे, हेतू आहे आणि हा हेतू समोर ठेवूनच महाराष्ट्र शासनाने योजना महाराष्ट्रात राबवण्याचा प्रयत्न करीत आहेत. या योजनेसाठी कोणकोणत्या अटीची पात्रता असते किंवा या योजनेसाठी लाभार्थी जे आहेत या लाभार्थीसाठी कोणत्या अटी आहेत? तर पहिली अट म्हणजे ती जी महिला आहे ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. दुसरं, महाराष्ट्र राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निर्धारित महिला ज्या आहेत, या निराधार ज्या महिला आहेत या निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. तिसरं आहे या योजनेसाठी कमीत कमी एकवीस वर्ष पूर्ण आणि जास्तीत जास्त म्हणजे कमाल साठ वर्षापर्यंत ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. लाभार्थी यांच्या नावावर बँक खातं असणं आवश्यक आहे. तसंच लाभार्थी यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त नसावे.
ह्या योजनेच्या लाभार्थ्यांच्या पात्रतेच्या अटी आहेत. मग कोणती महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत? या योजनेच्या अपात्रतेच्या अटी काय आहेत? तर एक, ज्यांचे कुटुंब एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त आहेत अशी महिला यासाठी अपात्र आहे. दुसरं, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, आयकरदाता म्हणजे जे आयकर भरतात अशा महिला यासाठी अपात्र आहेत. तिसरं, ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत कार्यरत आहेत किंवा जे सेवानिवृत्त होऊन जी सेवा निवृत्त वेतन घेत आहेत अशी व्यक्ती यासाठी अपात्र आहे. पाचवं, सदर व्यक्तीने महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या योजना राबवल्या जातात या योजनेमध्ये रुपये एक हजार पाचशे पेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतलेला नसावा. पाचवं, ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार आहे अशी यासाठी अपात्र आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार यांचा बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड, मंडळ यांच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक अशा प्रकारचं सदस्य नसणे आवश्यक आहे. सहावं, कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर एकत्रितपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. आणखी एक महत्त्वाचं की याच्यामध्ये की चार चाकी गाडी, मग चार चाकी गाडी म्हणजे कोणती, तर ट्रॅक्टर वगळून, जर ट्रॅक्टर वगळून त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती नोंदणीकृत नोंदणीकृत नसणं आवश्यक आहे. ही झाली या योजनेसाठी अपात्रतेच्या अटी. मग आता या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहे? साहजिकच याच्यासाठी पहिलं म्हणजे हा जो अर्ज आहे हा ऑनलाईन अर्ज आपल्याला करता येतो. यासाठी लागणारे कागदपत्र आहे, पहिलं म्हणजे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे.
मग रहिवाशी कोण ठरवतं? तर प्रमाणपत्र. कोणतं प्रमाणपत्र? ते एक म्हणजे अधिवास प्रमाणपत्र आणि दुसरं म्हणजे जन्म प्रमाणपत्र. ह्या दोनापैकी एक प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. अधिवास प्रमाणपत्राला डोमेसाईल सर्टिफिकेट असं सुद्धा म्हटलं जातं. डोमेसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, जे आपण महाराष्ट्रामध्ये राहतो त्याचा पुरावा. दुसरं सक्षम प्राधिकरण आहे. या सक्षम प्राधिकरणाने दिलेला उत्पन्नाचा दाखला. मग तो उत्पन्नाचा दाखला हा दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त नसावा. लाभार्थी आहेत, या लाभार्थीच्या नावावर आधार कार्ड असणं आवश्यक आहे. चौथं, लाभार्थी जो आहे ह्या लाभार्थीच्या नावे रेशन कार्ड असणं आवश्यक आहे, म्हणजे रेशन कार्डमध्ये त्याचं नाव नमूद असणं आवश्यक आहे. पासबुक असणं आवश्यक आहे. पासबुकचं पहिलं पान ज्याच्यामध्ये त्याची माहिती उपलब्ध होईल. अशा प्रकारे आपल्याला कागदपत्रांची आवश्यकता असते. या कागदपत्रांबरोबरच या योजनेच्या अटीचं पालन करणारं एक हमीपत्र दिलं जातं आणि या हमीपत्राद्वारे आम्ही अटी अटी आम्हाला मान्य आहेत असं त्यांच्याकडून लिहून घेतलं जातं, असं प्रतिज्ञापत्र किंवा घोषणापत्र दिलं जातं. मग आज आपण पाहिलं की खरोखरच महाराष्ट्र शासनामध्ये महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात आलेली आहे आणि या योजनेचा आपण महिलांनी नक्कीच लाभ घ्यावा अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.